लेट का होईना, पण व्हिडिओ काढायचा मुहूर्त लागला शेवटी. नमस्कार, मी दिव्या आणि बऱ्याच दिवसापासून मला माझं डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करायचं होतं आणि ते मी करायला घेतलंच असं. तर आज आम्ही रूम Shifting केली, त्यामुळे नुसता इकडचा पसारा तिकडं टाकणं चालू आहे. मला जसं घर पाहिजे होतं अगदी तसंच भेटलं, पण नवीन घर छान सजवायचं असं ठरवलेलं. रात्री साईच्या पप्पांनी येऊन पूर्ण फ्लॅट क्लीन करून घेतला होता. सर्वात आधी पूर्ण मान्याचे भांडे वगैरे घासून घेतले आणि किचन वट्टा पण साफ करून घेतला. व्हिडिओ टाकायच्या आधी साईच्या पप्पांना 2-3 वेळा विचारलं, आवाज कसा आहे, चांगला आहे की नाही, मी कशी दिसते. पण यांनी ठामपणाने सांगितलं, तुला आवडतं ना ते तू कर, जगाचा विचार करू नको, कोण काय बोलेल याचा तू विचार करत बसू नको, तुला काय करायचं आहे ह्याच्यावर फक्त फोकस कर. आणि छान असं किचन आवरून घेतलं आणि हे खजूर डब्यामध्ये ठेवले होते, त्यामुळे इच्छाच नव्हती होत खायची, त्यामुळे नजरेसमोरच ठेवूयात म्हटलं, म्हणजे संपतील तरी. आणि गुळ शेंगदाणे पण एकत्र करून ठेवले. प्रेग्नन्सीमुळे खूप थकवा जाणवतो. त्यानंतर माझं कपड्याचा पसारा आवरणं सुरू झालेलं. मला तर ते बघूनच नको नकोसं झालेलं. म्हणजे छान छान कपडे घेताना भारी वाटतं, पण त्याचा पसारा आवरायला नकोसं होतं. इकडे गॅस वगैरे जॉईन करून दूध उतू घालवलेलं. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही शुक्रवारी गृहप्रवेश केलेला, त्यामुळे छानपैकी पूजा वगैरे पण करून घेतलेली आणि घरातलं वातावरण अगदी प्रसन्न वाटत होतं. ते म्हणतात ना, एक पॉझिटिव्हिटीच क्रिएट झालेली. आणि असा होता माझा आजचा दिवस.